नमस्कार. दिनांक 16 फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे तुझ्या मनात कांक्षा आली. महाराज सोलापुरात आले. शुभराय मठात ते असता चिंतोपंत टोळांनी त्यांना पाहिले. महाराजांच्या अंतसाक्षीत्वाने टोळ भारून गेले. पुढे एकदा त्यांनी महाराजांना आपल्या घरी नेले. महाराज जात पात पाळत नाहीत, भ्रष्ट आहेत असा विकल्प दाजीबा सोहनींनी चिंतोपंतांच्या मनात निर्माण केला. चिंतोपंतांनाही तसे वाटले आणि त्यांच्या मनात चलबिचल सुरू झाली. त्यासरशी महाराज उठून चालू लागले. त्यामुळे चिंतोपंत गडबडले. त्यांनी महाराजांना न जाण्याविषयी विनवले तेव्हा महाराज म्हणाले, तुझ्या मनात कांक्षा आली, आता आम्ही जेवत नाही, शुद्ध होऊनच येऊ. टोळांना आपल्या क्षुद्र विचारांची लाज वाटली आणि त्यांनी महाराजांची क्षमा मागितली. चमत्कार दिसला की नमस्कार ठरलेलाच असतो, पण त्या नमस्कारात भक्ती असतेच असे नाही. सुरुवातीला नव्याची नवलाई असते. मोठ्या प्रकाश झोताने डोळे दिपावेत तसा तो परिणाम असतो. आजूबाजूचे काही दिसत नाही. लवकरच हा परिणाम ओसरतो. भक्ती मार्गावरील वाटचाल नवीन असते. तेथील खाणाखुणा अपरिचित असतात. त्यामुळे त्यातली नवलाही जशी ओसरू लागते तशा मूळच्या वासना, मूळच्या वृत्ती पुन्हा उचल खातात. दृश्य जगाचे आकर्षण संपलेले नसते. त्यामुळे भक्ती मार्गावरून चालताना आणि संतांच्या सहवासात राहताना जी काही बंधने पाळावी लागतात ती कटकटीची वाटू लागतात. प्रपंचाशी पडणाऱ्या फारकतीमुळे मनाची ओढाताण सुरू होते. कुठून ही उपाधी घेतली असे होऊन जाते. भक्तीचा मार्ग प्रपंचातील स्वच्छंदी जीवनाच्या विरुद्ध दिशेने जाणारा असतो. त्यामुळे अवतीभोवतीचे लोक आपल्याला त्या मार्गावरून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. हे काय भलतेच करता आहात असे टोचून बोलतात. त्यामुळे मन अधिकच अस्थिर आणि चंचल होऊ लागते. चिंतोपंतांचे हेच झाले. महाराजांच्या अंतसाक्षीत्वाने ते प्रभावित झाले होते तरी त्यांच्या खऱ्या स्वरूपाची ओळख पटलेली नव्हती. त्यात महाराजांचे वागणेही लोकरूढी विरुद्धच होते. ते झेपण्या इतकी मनाची तयारी चिंतोपंतांची झाली नव्हती. साहजिकच सोवळ्या ओवळ्याचा प्रश्न दाजीबांनी काढताच त्यांची चलबिचल सुरू झाली. स्पर्शाने ओवळे होते ते सोवळे कसले याचाही विचार नव्हता. जगाविरुद्ध जाण्याची हिंमत नव्हती, निर्धारही नव्हता. ब्राह्मणापासून क्षुद्रापर्यंत काय पण किडा मुंगीतही एकच आत्मा देव असतो याची समज उमज आलेली नव्हती. अशा वरवरच्या भक्तीला महाराज कसे भुलतील? चिंतोपंतांच्या मनातील विकल्प महाराजांनी ओळखला. जेथे विकल्प आहे, संशय आहे, तेथे देव थांबत नाही. महाराज उठून जाऊ लागताच जेवल्याशिवाय कोठे जाता असे चिंतोपंतांनी विनवताच महाराज स्पष्टपणे म्हणाले, आम्ही ओवळे आहोत, शुद्ध होऊन येतो. पंतांना हा टोला बरोबर लागला. आपल्या क्षुद्र विचारांची त्यांना लाज वाटली आणि त्यांनी महाराजांची क्षमा मागितली. धन्यवाद.